नमस्कार, Sushmita recipes and व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मूग डाळीची भजी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. तुम्ही सर्वजण बनवतच असाल, पण मी आज वेगळ्या पद्धतीनं ट्राय केले म्हणून तुम्हाला दाखवतीये. तर इथे मी एक वाटी मूग डाळ दोन तास आधी भिजवली होती. ती भिजल्यानंतर आपण एका भांड्यामध्ये, मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायची आहे. त्यानंतर मी इथं पोहे भिजवले होते. अगदी दहा मिनिट अगोदर पोहे भिजवले होते. अ, साधारणपणे एक दीड चमचा पोहे ह्या भजीला लागणार आहेत आणि त्यानंतर एक पाच सहा मिरच्या आणि आलं हे आपण मिक्सरवर बारीक वाटून घ्यायचं आहे. अ, पोहे जास्त भिजवलेत कारण मला अजून एक पदार्थ ट्राय करायचा होता म्हणून मी पोहे एकदमच भिजवले. त्यातले मी दीड चमचा ह्या भजीसाठी घेतलेले आहेत आणि आता हे दोन्ही चांगलं मिक्सरवर बारीक वाटून घ्यायचं आहे. पाण्याचा एकही थेंब वापरायचा नाही आहे. तर आता हे एका भांड्यामध्ये मी काढून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये साधारणपणे तीन चमचे मी बेसन घातलेलं आहे आणि तुम्ही त्यामध्ये तांदळाचं पीठसुद्धा घालू शकता. एक चमचा मीठ घातलेला आहे, अ, चवीनुसार मीठ घालू शकता. अ, आणि अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि कोथिंबीर घातलेली आहे. आणि त्यानंतर मी उभा पातळ चिरलेला कांदा घातलेला आहे. अ, उभा पातळ चिरून घ्यायचा आहे, तो कांदा घालायचा आहे आणि इथे दोन चमचे कडक तापलेलं तेल त्यामध्ये घातलेलं आहे, म्हणजेच मोहन घातलेलं आहे. आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं मिक्स करायचं आहे. तुम्ही तांदळाचं पीठ, कॉर्नफ्लॉवर वापरू शकता. माझ्याकडे तांदळाचं पीठ अवेलेबल नव्हतं म्हणून मी बेसन घातलेलं आहे. इथं तेल तापवायला ठेवलेलं आहे कढईमध्ये आणि आता हे तळ तळून घ्यायचं आहे. बारीक गॅसवर तळून घ्यायचे आहेत आणि आपण जशी भजी घालतो त्याच पद्धतीनं ही भजी घालायची आहे. यामध्ये आपण सोडा वापरलेला नाहीये, अ, तरीसुद्धा आपली ही भजी कुरकुरीत होते कारण आपण ह्यामध्ये गरम तेल घातलेलं आहे म्हणून. आता ही बारीक गॅसवर चांगली तळून घ्यायची आहे. भजी कोणतीही बारीक गॅसवर तळली की ती क्रिस्पी होते. तर अशा पद्धतीनं बघा मस्त अशी क्रिस्पी झालेली आहे. आता आपण ह्या कलरमध्ये भजी तळून घेतली आणि, अ, काढून घ्यायची आहे. एका ताटामध्ये टिश्यू पेपर घेतलेला आहे आणि त्यामध्ये तेल निथळण्यासाठी ह्या भज्या मी काढून घेत आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, तुम्ही सुद्धा घरी, अ, ट्राय करू शकता. पण मी ह्यामध्ये पोहे घालून ट्राय केलेली आहे, अ, म्हणून मी ही रेसिपी दाखवली आहे. अ, तर अशा पद्धतीनं मी सर्व भजी तळून घेते. अगदी बारीक गॅसवर तळायची म्हणजे क्रिस्पी होते आणि त्यामध्ये आपण जर मोहन घातलं तर अजून क्रिस्पी होते. तुम्ही रवासुद्धा घालू शकता. त्यानंतर आपण परत आता एक अजून एक घाणा काढून घेऊयात. अ, तर अशा पद्धतीनं मी बारीक गॅसवर सर्व भजी तळून घेते आणि गरमागरम अशी भजी मस्त आपण ट्राय करू शकतो.
अशा पद्धतीनं तयार आहे मूग भजी. अगदी सोपी रेसिपी आहे. सॉससोबत, दह्यासोबत किंवा नुसतीसुद्धा खाऊ शकता. काय काय जण दह्यासोबत खातात. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन अपलोड झालेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. तुम्ही तळलेली मिरचीसुद्धा यासोबत खाऊ शकता. रेसिपी अगदी सोपी आहे आणि तुम्हाला डाळीच्या पिठाची भजी खाऊन कंटाळा आला असेल तर ही भजी नक्की ट्राय करून बघा. बाइंडिंग येण्यासाठी फक्त डाळीच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाचं पीठ वापरू शकता. तर चला भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.